डॉक्टर रंजन बोलतोय. हो हो, केलंय ना. तुमचं काम मी अगदी 100% पूर्ण केलंय. हो हो, ही 15वी किडनी मी उद्या सायंकाळी तुमच्याकडे पोहोचती करतो. हा, अगदी अगदी व्यवस्थित पार्सल तुमच्या हॉस्पिटल पर्यंत येईल. नाही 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 नाही, अजिबात काळजी करू नका. हो हो हो, पण एक गोष्ट आहे सर, या 15ही किडन्यांची रक्कम मला उद्या सकाळी मिळायला हवी. काय मिळून जाईल? धन्यवाद गोगा साहेब, धन्यवाद. हो हो, बर. हा, आणखी काही किडन्यांची गरज होती नाही का? हा, पाठवतोय. हा, पण आता कसं आहे गोगा साहेब, इथं हॉस्पिटलला पेशंट कसे येतात ना, यांच्यावर सगळं डिपेंड करतो. हो हा, तरी सुद्धा काही व्यवस्था करतोच. Okay okay, नाही नाही, काय काळजी करू नका. चला ठेवतोय, बाय. प्रभाकर, प्रभाकर, तू जाऊन ठेपशील तो आता मृत्यूच्या करा. अरे काय करू मी तरी, काय करू? त्याला मला शिकवण्यासाठी, मला डॉक्टर बनवण्यासाठी माझ्या आई वडिलांनी काबाड कष्ट केले, मेहनत केली आणि शेवटी तर सर्व सर्व प्रॉपर्टी विकून टाकावी लागली. हा, आणि मला त्यांनी डॉक्टर बनवलं. मला डॉक्टर बनवण्यासाठी माझ्या वडिलांनी रस्त्यावर हमाली केली, तर आईनं दुसऱ्याच्या घरातील धुणे भांडे सुद्धा काढले. पण शेवटच्या क्षणी, शेवटच्या क्षणी त्यांना पैशाविना स्वतःची जीवन ज्योत मालवावी लागली. आणि म्हणूनच म्हणूनच मला हवाय तो फक्त पैसा. आणि या पैशासाठी हा डॉक्टर रंजन कुठल्याही थराला जाऊ शकतोय, अगदी कुठल्याही थराला. कारण डॉक्टर रंजन नाव आहे माझं. कमीनपणाच्या जोरावर बेईमानीचं साम्राज्य उभा करणारा डॉक्टर रंजन.